सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर येत्या 12 एप्रिलला आपली चैत्र पौर्णिमा आहे. तर आपण सर्व स्वामी सेवेकरी, महिला सेवेकरी दुर्गा सप्तशतीचं सेवा करतच होतो. नवरात्र चालू होतं, चैत्र नवरात्र, तर श्रीरामनवमीपर्यंत ते होतं. ज्यांना या 9 दिवसांमध्ये आई भगवतीची सेवा करणं जमलं नाही त्यांनी ही चैत्र पौर्णिमेला रुजू करायची आहे. ज्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की दुर्गा सप्तशतीचे पाठ ज्यांना या काही कारणाने करता आले नाहीत त्यांनी चैत्र पौर्णिमेला करायचं आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र 11 वेळा पठण करायचं आहे. आता सिद्धकुंजिका स्तोत्र हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. त्याबरोबर कुंकुमार्चन असेल, पूर्णाच्या दिव्यांची आरती असेल, कुळदेवीची ओटी भरायची असेल तर पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, या दिवशी तुम्ही तुमच्या कुळदेवीची सेवा करू शकता आणि तीच सेवा काय करायची आज आपण पाहणार आहोत. त्यामधलं पहिली आणि महत्त्वाची सेवा येते ते दुर्गा सप्तशतीचे पाठ. तर ते तुम्हाला दिवसभरात एक पाठ करायचा आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यानंतर तुम्हाला देवीची आरतीसुद्धा करून घ्यायची आहे. आता देवीची आरती जेव्हा कराल आपण, बघा हनुमान जयंती त्या दिवशी आहे. हनुमान जयंती असल्यामुळं पुरणपोळ्या सगळ्यांच्या घरात होतातच. तर पुरणांचा नैवेद्य त्या दिवशी कुळदेवीचा मान सन्मान आणि कुळाचार करायचा असतो. कुळाचारातला एक भाग म्हणजे ओटी भरणे आणि दुसरं म्हणजे कुळदेवीची आरती करणे असा असतो. तर कुळदेवीची आरती करताना सगळ्यांना माहीत असेल, आपण शारदीय नवरात्रीमध्ये नवमीला पुरण थापतो ताटात, त्यामध्ये 11 वाती करतो पुरणांमध्ये, तुपाच्या फुलवाती किंवा साध्या वाती 2 1 करून घालतो. तर त्या 11 पूर्णांच्या वातींनी आपल्याला देवीची आरती करायची आहे. तुमची कुळदेवी कोणतीही असो तरीही तुम्ही ही सेवा रुजू करायची आहे. आता तुमच्याकडे ताई म्हणत असाल पद्धत नाही तर तुम्ही साधी निरांजनाने सुद्धा आरती करू शकता, पण आरती तुम्हाला कुळदेवीची रुजू करायची आहे. तुमच्या कुळदेवीचा मानसन्मान, त्यामध्ये कुळदेवीची साडी चोळीने ओटी भरायची, 11 अलंकार, याबद्दल मी यापूर्वीही माहिती सांगितलेली आहे. तर 11 अलंकार घेऊन जायचे व 11 अलंकारांनी कुळदेवीची ओटी तुम्ही पौर्णिमेला, या चैत्र पौर्णिमेला भरू शकता. आता 12 तारखेला पौर्णिमा प्रारंभ हा पहाटे 3 वाजून 32 मिनिटांनी होतो आणि 13 एप्रिलला पौर्णिमा समाप्तीसुद्धा पहाटे 5 वाजून 52 मिनिटांनी होती. त्यामुळे उदयस्तू तिथीनुसार आपल्याला उगवत्या तिथीनुसार 12 तारखेलाच उपवास पकडायचा आहे.
सत्यनारायण पूजनसुद्धा आपल्याला 12 तारखेलाच करायचं आहे. त्यामुळे 12 तारखेला सत्यनारायण पूजन, कुळदेवीचा कुळाचार हे सगळं काही आपल्याला 12 एप्रिललाच करायचं आहे. तर आता दुर्गा सप्तशतीचा पाठाची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देते. त्यानंतर कुंकुमार्चनाची आपण माहिती घेणार आहोत आणि कुळदेवीच्या टाकावरती 11 लवंगांची जी सेवा सांगणार आहे ती सुद्धा तुम्हाला पौर्णिमेला रुजू करायची आहे. बघा महिलांनो, प्रत्येक सेवा आपण जेव्हा सातत्यानं करतो तेव्हा त्याचा अनुभूती आपल्याला येते आणि आपले कुळदेवी कुळदैवत हे आपले आई वडील असतात आणि जेव्हा आपण त्यांची सेवा करतो तेव्हा त्यांचाही कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्यामुळे कुळदेवतेचा कुळाचार ज्यांना काही कारणांनी करता येत नाही, राहून जातो, त्यांनी आता बघा या नवरात्रीमध्ये ज्यांना सेवा करता आल्या नाही त्यांनी या पौर्णिमेला करायची आहे. हनुमान जयंतीची सेवासुद्धा मी लवकरच सांगेन, इन डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. तर बघा, आपला दुर्गा सप्तशतीचा हा ग्रंथ आहे. तर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ आपल्याला करायचा आहे. आता एक पाठ म्हणजे काय? दुर्गा सप्तशती वाचताना आपल्याला बघा एक माळ स्वामींची जप आणि स्वामीस्तवन आपल्याला एकदा वाचन करायचं असतं. त्यानंतर देव्या कवचपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. बघा, महिलांनी साडी घालूनच सुशोभित होऊनच या पाठाचं पठण करा. सकाळची सेवा करू शकता, संध्याकाळीही करू शकता, पण मी म्हणेन की शक्यतो सकाळची सेवा करा. आणि मी सगळ्या सेवा कुलदेवतेच्या ज्या काही सेवा असतील त्या सकाळी करते. सामूहिक पाठही आम्ही घेतो. आता दिव्या कवच आहे तर इथून आपली सुरुवात होते आणि त्यानंतर 1 ते 13 अध्यायांचं पठण करायचं आणि त्यानंतर शेवट देव्याप्रत क्षमा प्रार्थना स्तोत्रपर्यंत आपल्याला सगळं वाचायचं आहे. आता मूर्ती रहस्य वाचू का, वैकृतिक रहस्य वाचू का, तर हे बाकीचं जे आहे आपल्यातलं तर तेही तुम्ही वाचू शकता. आणि नाही तरी फक्त 1 ते 13 अध्याय पठण करायचे, क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायची आणि त्यानंतर ग्रंथाला गोड काहीतरी नैवेद्य दाखवायचा आणि आरती करून घ्यायची. ग्रंथ वाचताना नेहमी साडी घालावी, आपल्या कपाळी हळदी कुंकू लावावं, ग्रंथाला हळदी कुंकू अक्षदा आणि फूल अर्पण करावं व त्यानंतर दुर्गा सप्तशती वाचायला सुरुवात करावी. जेवण केल्यानंतर कधीही दुर्गा सप्तशती वाचू नये. एका बैठकीत एका वेळेसच वाचन करावं. नित्यसेवेमध्ये जर याचं कोणी पठण करत असेल तर स्वामी चरित्र सारामृतागत याचे 2-2 अध्याय क्रमश वाचायचे असतात. म्हणजे आज मी पहिला दुसरा वाचला तर उद्या तिसरा आणि चौथा वाचेन, त्यानंतर पाचवा आणि सहावा, या पद्धतीने याचं पठण करायचं असतं जेव्हा आपण नित्यसेवेमध्ये पठण करतो. तर लक्षात आलं असेल, दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तुम्हाला पौर्णिमेला करायचा आहे. ज्यांना नसेल शक्य त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे तर ते पठण करायचं आहे. तर आता कुंकुमार्चनाकडे वळूया. आपण कुंकुमार्चन कसं करायचं, कोणत्या मंत्रांनी करायचं ते पाहूयात. आता 11 लवंगांचा उपाय आपल्याला काय करायचा आहे तर अख्ख्याल्या ज्या तुटलेल्या फुटलेल्या नसतील अशा अख्ख्या व्यवस्थित असाव्यात अशा लवंगा घ्यायच्या आहेत. आणि कमलात्मक मंत्र आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर 11 घ्या किंवा 21 घ्या, तुम्हाला शक्य असेल तर 21 घ्या आणि 21 लवंगा घ्यायच्या आणि प्रत्येक वेळेस मंत्र म्हणायचा, कमलात्मक मंत्र, आणि एक लवंग हातात घ्यायची आहे. देवीचा टाक असेल तर कुळदेवीच्या टाकावर, फोटोवर ही सेवा रुजू करायची आहे. माझ्याकडे कुळदेवीचा टाक नाही आणि फोटोसुद्धा नाही, मला फोटो आणायचा आहे. कुळदेवीचा टाक आमच्या घरात एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे सासरी आहे आणि मी बाहेर राहते. तर आता आपली लवंग जी आहे तर ही अख्खीली लवंग तुम्हाला घ्यायची आहे आणि काय करायचे, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर, कुळदेवीच्या टाकावर, फोटोवरती कमलात्मक मंत्र म्हणून 21 वेळा 21 लवंगा अर्पण करायचे आहेत. तर देठ देवीकडे करायचं आहे, श्रीयंत्रावर वाहिला तरी देठ देवाकडे श्रीयंत्राकडे करायचं आणि फूल आपल्याकडे येईल असं आपण घ्यायचं. आता कमलात्मक मंत्र नित्यसेवेच्या ग्रंथात आहे, मी स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला देईन. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः असं प्रत्येक वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. प्रत्येक वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे 21 वेळा. आणि त्यानंतर या लवंगांचं काय करायचं, तर या लवंगा तुमच्या घरात हट्टी, तापट, व्यसनी लोकं असतील तर त्यांना तुम्हाला द्यायचे आहे. आता खायला द्यायचे, ते जर असे खात नसतील तर तुम्ही चहातून देऊ शकता, पण भाजीत वगैरे भातात अशी टाकायची नाही, कोणत्याही मसाल्यात वापरायची नाही. तुम्ही कोरडी खायला घालू शकता, याचा काढा करून खायला घालू शकता किंवा चहातून देऊ शकता. चुकूनही आपल्या घरातल्या स्वयंपाकात वापरू नका. तर आणि ज्यांना अशी काहीच घरात अडचण नाही आहे तरीही त्यांनी ह्या चावून खाऊ शकता. तर ही एक दिवस वाहिल्यानंतर तुम्हाला पौर्णिमे दिवशी सेवा केल्यानंतर अशीच राहून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊ शकता. तर 21 वेळा कमलात्मक मंत्र पुन्हा एकदा सांगते. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः. या पद्धतीने 21 लवंगा तुम्हाला वाहून घ्यायच्या आहेत आणि या 21 लवंगा दिवसभर ठेवू शकता, थोडा वेळ ठेवू शकता, त्यानंतर काढून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊ शकता. आणि ज्यांना हट्टी व्यसनी तापट व्यक्ती आहेत त्यांना देऊ शकता. यामुळे त्या व्यक्तींचं व्यसन सुटण्यास फायदा होतो असं गुरुमाऊली म्हणतात आणि कुळदेवीचा सुद्धा आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहतो. त्यामुळे ही सेवा रुजू करा. आता कुंकुमार्चन कसं करायचं ते पाहूयात. तर बघा, श्रीयंत्रावर मी कुंकुमार्चन करणार आहे, पण त्यापूर्वी सांगते, महालक्ष्मी आणि भगवान श्रीहरींची सुद्धा आपल्याला सेवा करायची असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी अखंड लक्ष्मी आपल्या घरात राहावी यासाठी सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. ती सेवा आपण प्रत्येक पौर्णिमेला करत असतो. तर सत्यनारायण केल्यानंतर प्रदोष काळात सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. तर थोडक्यात त्या सेवेबद्दल माहिती सांगते. तर श्रीयंत्रावरती कमळगठ्ठ्याची माळ जशी आत्ता मी अर्पण केलेली आहे, तर ही कमळगठ्ठ्यांची माळ आहे. तर श्रीयंत्रावर ही सेवा करायची आहे, कमळगट्ट्याची माळ अर्पण करायची आहे आणि तुम्हाला 11 वेळा श्री सूक्त, त्यानंतर 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला 21-21 वेळा किंवा 16-16 वेळा म्हणायचं आहे. ही संपूर्ण सेवा सत्यनारायण केल्यानंतर तुम्ही लगेच करू शकता. सकाळी कुळदेवतेची सेवा करा आणि सायंकाळी सत्यनारायणाच्या सेवेसोबत महालक्ष्मी आणि भगवान श्रीहरींची सेवासुद्धा रुजू करा. यामुळे आपल्या कुटुंबात माता लक्ष्मीची अखंड कृपाशीर्वाद राहतो, कारण की जिथे भगवान श्रीहरींची सेवा होते तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. त्यामुळे श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र आणि हे दोन्ही मंत्र आणि कुबेर मंत्र यामध्ये हे तिन्ही मंत्र आपल्याला 16-16 वेळा म्हणायचे आहेत आणि ही सेवा रुजू करायची आहे. शक्यतो ही सेवा करताना तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. आता कुंकुमार्चन करताना आपल्याला बघा बघा तुम्ही कुंकुमार्चन करताना सुद्धा थोडक्यात संकल्प सोडावा. हातामध्ये 2 पळी पाणी घ्यावं, त्यानंतर आपलं नाव आणि गोत्र सांगून कुळदेवतेला विनंती करावी की आज चैत्र पौर्णिमेनिमित्त मी आपलं कुंकुमार्चन करत आहे. टाकावरती करत असाल तर देवीला सांगायचं आणि श्रीयंत्रावर करत असाल तरीही म्हणायचं की घरात सदैव सुख, शांती, आनंद, समृद्धी लावो यासाठी मी हे कुंकुमार्चन रुजू करत आहे. तर ही सेवा रुजू करून घ्यावी व संकल्प सोडायचा. संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि आपण जे नेहमी कुंकू वापरतो तर तेच कुंकू आपल्याला वापरायचं आहे. आणि कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसूक्त 16 वेळा म्हणून करू शकता, देवी अष्टोत्तर नामावली म्हणून करू शकता, कमलात्मक मंत्र म्हणून करू शकता, नवार्णव मंत्र करू शकता, महालक्ष्मीचे अष्टोत्तर नामावली म्हणून करू शकता. यातलं तुम्हाला जे माहिती आहे, जे तुम्हाला सोपं पडेल ते म्हणून करू शकता. आता श्रीसूक्त सर्वांना माहिती आहे, तर हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यम लक्ष्मी जात वेदोम आवह नमो नमः. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमर्पगामिनीं यस्या हिरण्यविन्द्यगामशपुरुषान्नहं नमो नमः. तर नमो नमः म्हणल्यानंतर आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. करंगळी शेजारचं बोट ज्याला आपण अनामिका म्हणतो तर त्याने कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. आता देवीच्या टाकावरती, फोटोवरती आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा पायापासून मस्तकापर्यंत आपण पाचही बोटांनी कुंकू अर्पण करत असतो. सगळ्या महिला सेवेकरींना ही माहिती असेलच. तर कुंकुमार्चनाची सेवा रुजू करायची आहे. त्यानंतर कुळदेवीला तुम्हाला 11 लवंगांची माळ, एखादा धागा घ्यायचा पांढरा आणि त्यामध्ये 11 लवंगा गाठण करायची, म्हणजे गाठी मारून आपण ज्या पद्धतीने गौरी गणपतीला गाठी मारतो बघा फुलांना, त्या पद्धतीने 11 लवंगांची माळ करायची आणि आपल्या कुळदेवीच्या टाकावरती अर्पण करायची. तर ही आजची एवढीच सेवा होती. तर अवश्य सर्वांनी सेवा कुळदेवतेची रुजू करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.